गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर बोगस बी बियाणे, खते व कीटकनाशकाच्या विक्रीस आळा घालण्यासाठी कृषी विभागाने नऊ भरारी पथक तयार केले असून या भरारी पथकामार्फत धडक तपासणी मोहीम जिल्ह्यात राबवली जात आहे. कृषी केंद्राच्या तपासणीवेळी विक्री परवान्यामध्ये प्रमाणपत्राचा समावेश नसणे, नोंदणी प्रमाणपत्र विहित मुदतीत नूतनीकरण न करणे, शिल्लक साठा व दरपत्रक दर्शनी भागात न लावणे, साठा विक्री व रजिस्टर न ठेवणे, रजिस्टरवरील प्रत्यक्ष साठा न जुळणे, विक्रीकरिता असलेल्या कृषी केंद्राचे कृषी निविष्ठांचे खरेदी बिल न ठेवणे, ग्राहकास देण्यात येणाऱ्या खरेदी पावतीवर ग्राहकाची सही न घेणे, परवाना घेऊन सुद्धा आर्थिक वर्षात एकदाही व्यवहार न करणे आदी कारणांमुळे चौदा निविष्ठा धारकांचे परवाने दोन महिन्याकरता निलंबित करण्यात आले असून आठ निविदा धारकांचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात आल्याने कृषी केंद्र चालकांमध्ये खळबळ उडाली आहे.
सध्या खरीप हंगामाची सुरुवात झालेली आहे आणि कृषी सेवा केंद्रामध्ये निविष्ठा प्राप्त झालेल्या आहे. शेतकरी निविष्ठाची खरेदी हंगामामध्ये करून राहिलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या कृषी सेवा केंद्रामध्ये अनियमितता झालेली आहे किंवा नियमाचे पालन करत नाही, उदाहरणार्थ स्टेटमेंट वन स्टेटमेंट टू न ठेवणे, प्रिन्सिपल सर्टिफिकेट न ठेवणे, ग्राहकाला आपण जे देयक देतो त्याच्यावर ग्राहकाची स्वाक्षरी न घेणे किंवा सोर्स सर्टिफिकेट नसणे, अशा पद्धतीने ज्या काही आपल्याला उणिवा भासून आलेल्या आहे या दृष्टिकोनातून आपण त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे. असे जवळपास चौदा कृषी सेवा केंद्र आहे त्यांना अशी निलंबनाची कारवाई केलेली आहे. आणि आठ कृषी सेवा केंद्र असे आहे की ज्यांनी कुठल्याच प्रकारचं ट्रान्झॅक्शन्स म्हणजे खरेदी विक्रीचे व्यवहार केले नाही, अशांचे आपण कायमस्वरूपी निलंबनाची कारवाई केलेली आहे. जिल्ह्यामध्ये जवळपास नऊ भरारी पथकं काम करून राहिलेलं आहे आणि कडक नजरेने आम्ही या निविष्ठाच्या बाबतीमध्ये सगळं भरारी पथकांना सूचना दिलेल्या आहे आणि अशा प्रकारची अनियमितता जर कुठे आढळून आली असेल तर त्यांच्यावर तात्काळ नियमानुसार कारवाई करावी अशा प्रकारच्या सूचना प्राप्त झाल्या आणि त्याची कारवाई आमच्या जिल्ह्यामध्ये आता सुरू झालेली आहे.